आज पाटाळा धूळ यात्रे निमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबीर व महाप्रसादाचे आयोजन. अखिल सातोरकर व मित्र परिवाराचा पुढाकार. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील वर्धा नदीच्या तीरावर सावरला शिवेमध्ये पाटाला धुळयात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती निमित्त होत असते. या यात्रेला यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असते. या निमित्ताने या यात्रेत येणाऱ्या नागरिकांकरिता भव्य आरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजक अखिल सातोरकर व मित्र परिवारातर्फे करण्यात आले आहे. या शिबिराचा उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक डिसेंबर सोळाला होणार आहे. सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेता येणार आहे. या शिबिर उद्घाटन प्रसंगी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे या शिबिराला तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती राहणार आहेत. तरी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजक अखिल सातोरकर व मित्र परिवारातर्फे करण्यात आले आहे.